होय, कर्जमाफी सहज शक्य आहे. या राज्याचं घरगुती उत्पन्न जर आपण पकडलं, एकंदर बजेटचं जर पकडलं की राज्याचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तर ते 45 लाख कोटीपेक्षा जास्त आहे आणि फक्त त्यापैकी 36,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करायची आहे शेतकऱ्यांना. सहज शक्य आहे. आणि आमच्या मते, विश्लेषकांच्या मते, हिवाळी अधिवेशनाच्या आधी घोषणा होईल, हिवाळी अधिवेशनामध्ये निर्णय होईल आणि त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधीन या सगळ्या प्रक्रिया पार पाडल्या जातील आणि राजकीय फायदा सुद्धा या गोष्टीचा घेतला जाईल. राजकीय फायदा राजकीय पक्ष घेत राहतील, त्यांना त्यांचं ते लकलाभ. आपल्या शेतकरी बापाचा जो घाम पायदळी तुडवला जातो आहे, तो आज देशोधडीला लागलेला आहे, त्याला काहीतरी मिळलं पाहिजे. धन्यवाद.